जीवनातला एक छोटासा प्रसंग मी तुम्हाला सांगते. आपल्याला आजही आजच्या काळातही तो प्रसंग लागू पडणार आहे. अनेक वेळा आपल्याला असं वाटते की माझ्या आयुष्यात हे असं का, तसं का, आणि मग आपण आपलं गाऱ्हाणं देवासमोर मांडतो, देवाला देवाची आराधना करतो, भक्ती करतो आणि देवाला मग काय काय मागणं आपण मागत असतो. तर हे मागणं देवाला कसं मागावं याविषयी एक छोटासा तुम्हाला समजेल असा एक वृत्तांत आहे. एके दिवशी श्री समर्थ रामदास आपल्या मठात शिष्यांसोबत बसलेले होते. एका प्रसंगात समर्थांनी देवाकडे मागणे मागण्याविषयी शिष्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. समर्थांनी केलेले हे मार्गदर्शन अगदी आजच्या काळातही आपल्याला लागू होणार आहे, बोधप्रद ठरणार आहे. समर्थ रामदास समर्थ रामदास स्वामी चिंतनाला बसून देवाचे नामस्मरण करीत असत. तेव्हा त्यांची मुद्रा म्हणजे त्यांचा जो चेहरा आहे तो अगदी स्थितप्रज्ञासारखा असायचा. चेहऱ्यावर कोणतेही भाव नाही, म्हणजे स्थितप्रज्ञता. मग एकदा त्यांचे शिष्य हे नेहमी बघायचे. एकदा त्यांच्या शिष्यांनी न राहून एका शिष्याने विचारलं की आपण देवाचे नामस्मरण करत असताना आपल्या चेहऱ्यावर एवढा शांततेचा भाव, एवढा गंभीर भाव असा कसा येतो? आपण जराही विचलित होत नाही. मनात आपण नेमका काय विचार करीत असता? मनातील विचारांचा लवलेशही चेहऱ्यावर थोडासाही दिसत नाही, हे कसे काय शक्य होते? असे अनेक प्रश्न शिष्याने समर्थांना विचारले. आपण जेव्हा देवासमोर बसतो, आपल्याला काय मागायचं आहे ते आपल्या चेहऱ्यावर थोडं नाही थोडं जाणवतं. पण समर्थ जेव्हा बसायचे त्यांची जी मुद्रा आहे ती अगदी स्थितप्रज्ञ असायची. आणि मग शिष्यांचे हे अनेक प्रश्न सुरू झाल्यानंतर समर्थ रामदास स्वामींनी त्याला उत्तर दिले. ते उत्तर आपल्या सगळ्यांना खूप बोधप्रद ठरणार आहे. ते म्हणाले, एकदा एका राजाच्या राजमहाला बरोबर एका भिक्षु राजमहाला बाहेर एका भिक्षुकाला उभे असलेले मी पाहिले. भिक्षुकाच्या अंगावर संपूर्ण अंग झाकू शकेल इतकेही वस्त्र नव्हते. तसेच त्या वस्त्राला अनेक ठिकाणी चिंध्या जोडलेल्या होत्या. अनेक दिवसांपासून भिक्षुक जेवलेला नाही हे स्पष्ट दिसत होते. मात्र भिक्षुकाच्या डोळ्यात तेज होते. शारीरिक कष्ट सोसलेला भिक्षुक उभा तरी कसा काय राहू शकत होता याचेच आश्चर्य वाटत होते. केव्हाही खाली कोसळेल अशी त्या भिक्षुकाची स्थिती होती आणि अशा स्थितीत तो ताटकळत उभा होता. तेवढ्यात राजमहालातून सम्राट बाहेर आले आणि भिक्षुकाला विचारले, सांग तुला काय पाहिजे? भिक्षुकाने उत्तर दिले, आपल्या द्वारावर माझ्या ताटकळत उभे राहण्याचा अर्थ जर आपल्याला समजत नसेल तर यावर मला काहीही बोलायचे नाही. मी आपल्या समोर आहे, माझी मागणी काय असू शकेल याचा आपणच अंदाज बांधलेला बरा. माझी उपस्थिती हीच माझी प्रार्थना आहे, असे भिक्षुकाने सांगितले. तो प्रसंग पाहून समर्थ रामदास स्वामी म्हणतात की देवाकडे काहीतरी मागायचे मी सोडून दिले. मी परमेश्वराच्या द्वारावर उभा आहे. परमेश्वराचे लक्ष माझ्याकडे जाईलच. या उपर मी ईश्वराला अधिक काय सांगायचे? माझी परिस्थिती, माझं सर्व काही, माझी परिस्थितीच कथन करू शकत नसेल तर माझे शब्द ती सांगायला कसे पुरे पडू शकतील? माझी परिस्थिती समजून घेऊ शकले नाही तर माझे शब्दही त्यांना कसे उमगतील? म्हणूनच भावपूर्ण विश्वासातून परमात्म्याचे केलेले नामस्मरण महत्वाचे ठरते. यानंतर काहीच मागणं शिल्लक राहत नाही. आपण करत असलेली जी प्रार्थना आहे ती जर आपण देवाकडे मनापासून केली तर आपल्याला आपलं जे नामस्मरण आहे ते जर आपण मनापासून केलं तर देवाला आपली प्रार्थना नक्कीच पोहोचेल आणि देव आपल्याला जे काही द्यायचं ते बरोबर देईल. आपल्या परिस्थितीकडे पाहून, आपल्या स्थितीकडे पाहून आपल्याला देवाकडे काहीही मागायची गरज नाही. मित्रांनो, एक छोटासा असा